धक्कादायक! पंढरपूरात घडली मोठी दुर्घटना, इमारत कोसळली, उडाली खळबळ. ऐन आषाढी एकादशीच्या दिवशीच पंढरपुरात घडली मोठी दुर्घटना. धोकादायक इमारतींचा मुद्दा पुन्हा आला ऐरणीवर. ऐन आषाढी एकादशीच्या दिवशीच शहरातील मुख्य रस्त्यावरील इमारत कोसळल्यानं दैव बलवत्तर म्हणून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. परंतु यातून तरी पंढरपूर नगरपालिका प्रशासन खडबडून जागे होऊन अशा धोकादायक इमारतींच्यावर कारवाई करणार का, की पडदा टाकून ए रे माझ्या मागल्या म्हणत पुन्हा कागदी घोडे नाचवत कारवाईला विश्रांती देणार? पंढरपूर शहरातील मुख्य रस्ता असलेल्या स्टेशन रोडवरील अन्नपूर्णा कोल्ड्रिंक्सच्या शेजारील धोकादायक इमारतीचा काही काही भाग कोसळल्यानं 2 ते 3 महिला भाविक जखमी झाल्यात, परंतु यामध्ये मोठा अनर्थ टळलाय. आज आषाढी एकादशी सोहळ्यानिमित्त पंढरपुरात 18 लाख होऊन अधिक भाविक दाखल झाले. स्टेशन रोड हा मुख्य वर्दळीचा रस्ता आहे. न्यायालयीन वादात असलेल्या इमारतीचा भाग कोसळला. यापूर्वी नगरपालिकेनं या संबंधित मालकास इमारत पाडण्याची नोटीस दिली होती, परंतु भाडेकरू आणि मालक यांच्यात वाद असल्यानं इमारत अशीच होती. आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास या इमारतीचा पुढील भाग कोसळून 2 ते 3 महिला जखमी झाल्यात. त्यांच्यावर उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आहे. या ठिकाणी नगरपालिका व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. सध्या तो भाग सील करण्यात आलाय. परंतु पंढरपूर शहरात अशा अनेक धोकादायक इमारती आहेत. तसेच अनेक इमारतीमध्ये नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताला धरून पार्किंग व्यवस्था गायब करून मोठे मोठे टोलेजंग गाळे बांधण्यात आले. यावर आता कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी महेश रोकडे काय कारवाई करण्याचं धाडस करणार का, हे पाहणं आवश्यक आहे.